वारी म्हणजे केवळ चालणं नाही, ती आहे मनाची यात्रा. एक अशी वाट जी तुम्हाला तुमच्याच अंतरंगाशी जोडते. वारी म्हणजे केवळ चालणं नाही, ती आहे मनाची यात्रा. एक अशी वाट जी तुम्हाला तुमच्याच अंतरंगाशी जोडते. वारी म्हणजे पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनासाठी चालत जाणारी भक्तांची पदयात्रा, जी मुख्यतः आषाढी एकादशीला पोचते. वारकरी हातात भगवे झेंडे, टाळ मृदुंग आणि संतांची गाथा घेऊन चालतात. वारीच्या प्रत्येक पावलात विठोबाचं नामस्मरण असतं. भजन, अभंग आणि संतांच्या ओव्या मन शुद्ध करतात. जिथे शहरात गोंगाट आहे, तिथं वारीत मनाशांती आणि समाधान मिळतं. 200-300 किलोमीटर चालणं म्हणजे केवळ श्रद्धा नाही, तर मनाची ताकद आणि चिकाटीचं दर्शन. वारी हे एक प्रकारचं साधनाचं रूप आहे. वारीत प्रत्येक गजर, प्रत्येक टाळात भाव असतो. ज्ञानोबा तुकाराम म्हटल्यावर शरीर थकलेलं असलं तरी मन उभं राहतं. ती भावना तुम्हाला अश्रू देईल, पण ते अश्रू सुखाचे असतील. वारी म्हणजे संत तुकाराम, ज्ञानेश्वर, एकनाथ यांची परंपरा. तुम्ही फक्त त्यांची गाणी वाचता नाही, तर त्याच्याच पावलांवरून चालता. वारीत देव दिसतो नाही, पण त्याची अनुभूती पावलोपावली मिळते. एकदा तरी या पंढरपूरच्या वारीला, कारण त्या रस्त्यावर देव चालतो आणि तुमचं मन त्याच्या पावलाशी जुळतं.